नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे abhyas katta ॲप्लिकेशनवर. आपण बघतोय ग्रामसेवक भरती विजेता बॅच आणि यामध्ये आपल्याला पुढच्या परीक्षेसाठी झालेले पेपर्स बघायचे आहेत आणि पेपर आपल्यासाठी फार महत्त्वाचे असणार आहेत. झालेले पेपर्स PYQ number 10 या ठिकाणी आहे. abhyas katta ॲप्लिकेशनवर तुम्हाला याच्या आधीचे सगळे सेशन भेटतील, त्याचे PDF भेटतील. प्रश्न आहे, तूर, हरभरा, वाटाणा यासारख्या कडधान्यांचे घाटी अळीमुळे प्रचंड नुकसान होते. खालीलपैकी कोणता विषाणू घाटी अळीवर प्रभावी ठरला आहे? बघा, आता तुम्हाला इथे दोन गोष्टी कळत आहेत. एक तर घाटी अळी जी नेमकी कोणत्या पिकांवर येते, तर तूर, हरभरा आणि वाटाणा हे जे कडधान्य पिकं आहेत त्यावर घाटी अळी पडत असते आणि तिच्यावर ही जी घाटी अळी आहे तिच्यावर उपयुक्त असा विषाणू जो त्याच्यावर प्रभावी ठरतोय, उपाय ठरतोय, तो कोणता? न्यूक्लिअर पॉलिहायड्रोसिस, फॉस्फोमिडॉन, इपिरिकॅनिया मॅलॅनोक्युलुका आणि अँझोफॉस. बघा, ऑप्शन तुमच्या समोर आहे. घाटी अळी, घाटी अळी म्हटलं की न्यूक्लिअर पॉलिहायड्रोसिस हा विषाणू आहे घाटी अळीला नियंत्रणात आणण्यासाठीचा. पायरीला कीड आहे, पायरीला किडीच्या नियंत्रणासाठी इपिरिकॅनिया मेलॅनोल्युका परजीवी कीटकाची अंडी किंवा कोष सोडले जातात. बघा, पायरीला नावाची कीड आहे, तिथं कंट्रोल करण्यासाठी ही एक कीटक आहे, परोपजीवी कीटक आहे, त्याचं नाव आहे इपिरिकॅनिया मेलॅनोल्युका. या कीटकाची अंडी किंवा कोशामध्ये सोडली जातात. पायरीला या किडीचा प्रादुर्भाव कोणत्या पिकावर होतो आहे? बघा, पायरीला ही जी कीड आहे ती कोणत्या पिकावर त्या ठिकाणी येत असते? भात, गहू, ऊस, हरभरा. 2 नंबरचा प्रश्न आहे. आणि पायरीला ही जी कीड आहे ती ऊस या पिकावर पडणारी कीड आपल्याला माहित असली पाहिजे. या अन्नद्रव्याच्या कमतरतेमुळे झाडाच्या शेंड्याची वाढ खुंटते आहे आणि झाडांना डायबॅक नावाचा रोग होतोय. बघा, डायबॅक रोग म्हटला की तुम्हाला ते अन्नद्रव्य आठवलं पाहिजे. आणि या डायबॅक रोगामध्ये होतं काय? झाडाच्या शेंड्याची वाढ खुंटते आहे. मग ते कोणतं अन्नद्रव्य आहे? तांबे, जस्त, स्फुरद, पालाशिव. तर तो डायबॅक रोग जो झाडाच्या शेंड्याची वाढ खुंटवतो तो तांब्याच्या कमतरतेमुळे होतो आहे. बटाटा पोखरणाऱ्या अळीच्या नियंत्रणासाठी कोणता जीवाणू अथवा जैविक घटक उपयुक्त आहे? बघा, बटाटा पोखरणारी अळी तिच्या नियंत्रणासाठी कोणता जीवाणू किंवा जैविक घटक उपयुक्त आहे? Copidosoma coileribus, Chrysoperla carnea, Trichogramma sphaera, Epireconia melanoleuca. बघा, बटाटा पोखरणारी अळी, याला कंट्रोलमध्ये आणणारा तो जीवाणू किंवा जैविक घटक तो कोपिडोसोमा कोईहेलरी हा आहे. आणि हे प्रश्न आलेले आहेत. तुम्हाला ग्रामसेवकची तयारी करायची असेल तर या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला देता आली पाहिजेत. आणि परीक्षा कोणीही घेऊ द्या, तांत्रिक घटक आहे, यामध्ये तुम्हाला काही सूट नसणार आहे. हाच सिलेबस आहे हे लक्षात घ्या. आता रब्बी ज्वारी आहे, हिचं सुधारित वाण आहे जे खोडमाशी आणि खोड किडी या रोगाला प्रतिकारक ठरतायत. खोड माशीपासून आणि खोड किडीपासून संरक्षण करणारा हे सुधारित वाण मालदांडी आणि SPV 86, selection 3 आणि SPV 839, Maldandi व SPV 87, SPV 86 व स्वाती. बघा 5 नंबरचा प्रश्न आहे, जो खोडमाशीला आणि खोड किडीला प्रतिकारक ठरतो आहे ते आहे सिलेक्शन 3 आणि SPV 839 ही दोन सुधारित वाहनं रब्बी ज्वारीची, सिलेक्शन 3 आणि SPV 839. एनसेरा तंत्रज्ञान आहे ते कोणत्या पिकाच्या उत्पादनाशी संबंधित आहे? बघा एनसेरा तंत्रज्ञान म्हटलेलं आहे, भात, मूग, गहू, ज्वारी. 6 नंबरचा प्रश्न आहे, एनसेरा तंत्रज्ञान कोणत्या पिकाच्या उत्पादनाशी संबंधित आहे? तर भात पिकाच्या उत्पादनाशी संबंधित आहे हे आपलं माहित असलं पाहिजे. Rinderpest, foot and mouth disease व रेबीज हे जनावरांचे रोग कोणत्या सूक्ष्मजीवांमुळे होतात असं म्हटलंय. बघा पहिला दिलाय रिडर पेस्ट, दुसरा दिलाय foot and mouth disease FMD आपण त्याला म्हणतोय, मी तुम्हाला शिकवलंय ते, आणि रेबीज. बॅक्टेरिया, व्हायरस, अमिबा, सूत्रकृमी कशामुळे होत आहेत? तुम्हाला किमान रेबीज वरून तरी लक्षात द्यायला पाहिजे होतं. हे विषाणूमुळे होणारा रोग आहे. रिडर पेस्ट असेल, हा डिसीज जो आहे FMD तो, हे सगळे होत आहेत व्हायरसमुळे. 7 नंबरचा प्रश्न, व्हायरस असं उत्तर याचं आहे. बघा दुधातील स्निग्धांश काढून घेण्यासाठी कोणत्या साधनांचा वापर केला होता? ते दुधातील असं वाचावं लागेल. स्निग्धांश काढून घ्यायचा आहे, कोणती साधनं वापरली जातात? Centrifugal machine, chilling machine, nanometer, neutrometer. स्निग्ध काढून घ्यायचं आहे, थोडक्यात फॅट काढून घ्यायचं, त्यासाठी वापरलं जातं सेंट्रीफ्युगल मशीन. उन्हाळ्यामध्ये फळं येऊन बाजारभाव चांगला मिळत असल्यामुळे कागदी लिंबाला फायदेशीर ठरतो. आता बघा उन्हाळ्यामध्ये फळं येत आहेत, बाजारभाव चांगला भेटतोय, कोणता बहार असतो? आंबे बहार असतो, मृग बहार असतो, हस्त बहार असतो की लिंबू बहार असतो? 9 नंबरचा प्रश्न आहे. उन्हाळ्यामध्ये जे कागदी लिंबाला फळं येत आहेत ते कोणत्या बहारामुळे येत आहेत असा प्रश्न तुम्हाला विचारला आहे. आणि उन्हाळ्यामधला हस्तबहार तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे. निलगिरीच्या वृक्षाला खालीलपैकी कोणत्या शास्त्रीय नावाने ओळखले जाते? बघा निलगिरीचा वृक्ष आहे, त्याच्यासाठीचं शास्त्रीय नाव कोणतं आहे?
Eucalyptus tereticornis, Gmelina arborea, Dalbergia latifolia, Dendrocalamus strictus. निलगिरीचा वृक्ष आहे, याच्यासाठीचं शास्त्रीय नाव काय? इंटरेस्टिंग आणि महत्वाचा हा प्रश्न आहे. मला वाटतं या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला देता आलं पाहिजे. निलगिरीच्या वृक्षाला आम्ही काय म्हणतो, त्याचं शास्त्रीय नाव. चला या प्रश्नाचं उत्तर तुम्ही द्या, तर शेवटी मी सांगतो, शेवट लास्टला मी सांगेल. आधी बघूया किती जणांना देता येते. 10 नंबरचा प्रश्न आहे, ज्या वनशेती पद्धतीमध्ये अन्नधान्य पिकं, चारा पिकं आणि वनवृक्ष यांची एकत्रित लागवड केली जाते. हा प्रश्न रिपीट झालाय, पुन्हा पुन्हा आलाय हा प्रश्न. एकतर पिकं येतात अन्नधान्याची, दुसरी चारा पिकंही असतात आणि तिसरी वनवृक्ष असतात. कृषी वन पद्धती ज्याला हॉर्टी सिल्विकल्चर म्हणतोय आम्ही, वन कुरण पद्धती सिल्वीपाश्चर, उद्यान कुरण पद्धती हॉर्टी सिल्वीपाश्चर आणि कृषी वनकुरण पद्धती ॲग्री सिल्वीपाश्चर. 11 नंबरचा प्रश्न आहे, याला कृषी वनकुरण पद्धती असं म्हटलं जातं. ॲग्री सिल्वी पाश्चर असा याच्यासाठी शब्द आहे. विक्री करणारा दलाल आणि खरेदी करणारा व्यापारी मालाचे भाव ठरवण्यासाठी, बघा इथे हे दोन कट करा, एकतर विक्री करणारा दलाल आहे आणि दुसरा खरेदी करणारा व्यापारी आहे. हे काय करतायत, मालाचे भाव ठरवण्यासाठी अनियंत्रित बाजारपेठेमध्ये एकमेकांचे हात हातात घेऊन त्यावर रुमाल ठेवून बोटाने खुणा करून भाव ठरवतायत. हे जे बोटाने खुणा करून ते रुमाल आणि बोटाच्या खुणा, या पद्धतीला आम्ही काय म्हणतो? लिलाव पद्धत, हप्ता पद्धत, वाटाघाटी पद्धत की बोली पद्धत. बघा 12 नंबरचा प्रश्न आहे, जिथे रुमालाचा वापर होतोय, बोटाने खुणा केल्या जात आहेत, अनियंत्रित बाजारपेठ आहे, एक दलाल असतो आणि एक व्यापारी असतो, त्या ठिकाणी हप्ता पद्धत वापरली जाते. वाढीव उत्पन्न MR बरोबर वाढीव खर्च या तत्वाचा वापर शेती व्यवसायामध्ये कोणत्या प्रकारचा निर्णय घेताना करता येतो? बघा वाढीव उत्पन्न म्हणतोय आपण आणि वाढीव खर्च म्हणतोय. वाढीव उत्पन्न आणि वाढीव खर्च जास्त फायदेशीर ठरतील अशा पिकांचं संयुक्तीकरण करतात. बघा दोन निविष्टांचे फायदेशीर असे संयुक्तीकरण करताना एखाद्या पिकासाठी निविष्टांची जास्तीत जास्त फायदेशीर मात्रा ठरवण्यासाठी दोन उपक्रम किती प्रमाणात द्यावेत हे ठरवण्यासाठी वाढीव उत्पन्न बरोबर वाढीव खर्च हे तत्व कशासाठी वापरले जातं? बघा एखादं पीक आहे त्याच्या निविष्टांची जास्तीत जास्त फायदेशीर मात्रा आम्हाला ठरवायची असेल तर त्यासाठी वाढीव उत्पन्न बरोबर वाढीव खर्च या ठिकाणी वापरलं जातं. पुढचा प्रश्न आहे, ज्वारी पिकात दिसून येणारी पोगा मारणे ही विकृती कोणत्या कीटकामुळे होते? बघा पोगा मारणे, डेड हर्ट असं आपण त्याला म्हणतोय, ज्वारीमध्ये दिसून येते. मावा, भुंगरे, तुडतुडे, खोडकिडा. बघा 14 नंबरचा प्रश्न आहे, ज्वारी पिकामध्ये जे पोगा मरणे ही जी विकृती आहे ती दिसते आहे खोडकिड्यामुळे.
खोडकिडा आपल्याला लक्षात ठेवायचा आहे, हा कीटक आहे, महत्वाचा आहे. आणि abhyas katta ऍप्लिकेशनवर ग्रामसेवकची विजेता बॅच 2025 ची तुमची संपूर्ण तयारी या बॅचमध्ये होणार आहे. तुम्हाला काही अडचण असेल या नंबरला तुम्ही व्हॉट्सअप करू शकता. नवीन बॅच घ्यायची असेल, बॅचबद्दल डिटेल माहिती हवी असेल आणि बॅच घेतल्यानंतर तुम्हाला नोट्स आणि टेस्ट पेपर सुद्धा याच नंबरला व्हॉट्सअपला भेटतील. मराठी, इंग्रजी, जीके, गणित, बुद्धिमत्ता आणि कृषी घटक असे 6च्या 6 विषय यामध्ये आपण कव्हर करतोय. पुढचा प्रश्न आहे, उताराला आडवे आणि सर्वसाधारणपणे समपातळी रेषेवर मातीचे बांध घातले जातात, त्याला कोणतं नाव आहे? बघा, उताराला आडव्या दिशेने आणि समपातळी रेषेवर जे मातीचे बांध घातले जातात त्याला आपण ताली असं म्हणतोय. त्यांना आम्ही काय म्हणतो? मजगी, समतल बांध, ढाळीचे बांध यापैकी नाही. बघा 15 नंबरचा प्रश्न आहे. समपातळी रेषेवर घातले जातात आणि असा उतार आहे, त्या उताराला आडव्या पद्धतीने घातले जातात, त्याला आम्ही काय म्हणतोय? त्याला आम्ही समतल बांध, ज्याला आम्ही काउंटर बंड्स असं त्या ठिकाणी म्हणत असतो. दाब कलम, गुटी कलम, पिशवी कलम या तिन्ही पद्धती कोणत्या एका फळाच्या अभिवृद्धीशी संबंधित आहे? बघा, दाब कलम, गुटी कलम आणि पिशवी कलम या ज्या पद्धती आहेत, कोणतं फळ या पद्धतीने वाढू शकतं? केळी, आंबा, पपई, पेरू. आता या ठिकाणी आपण बघतोय या तिन्ही पद्धती ज्या आहेत त्या पेरूशी संबंधित आहे. संत्री असेल, मोसंबी असेल, हे जे फळझाडं आहेत याचे लागवडीचे अंतर किती असते? 3x3, 4x4, 6x6, 7x7. किती लागवड किती अंतरावर केली जाते हे मला सांगायचंय. 17 नंबरचा प्रश्न आहे. 6x6चं जे अंतर आहे ते या बागांमध्ये आपल्याला दिसतं. महात्मा फुले कृषी विद्यापीठ यांनी डाळिंबाच्या गणेश आणि गुलेशा या वाणांच्या संकराच्या दुसऱ्या पिढीपासून निवड पद्धतीने एक जात तयार केली. बघा, गणेश आणि गुलेशापासून महात्मा फुले कृषी विद्यापीठ डाळिंबाची नवीन जात तयार करते. G137, Muscat, Jyoti, Mridula. 18 नंबरचा प्रश्न आहे. डाळिंबाची जात आहे नवीन जात, संकरापासून मृदुला नावाची जात या ठिकाणी तयार केली आहे. पुढे जातोय आपण. खुंटाच्या खाचेमध्ये चांगल्या झाडाची फांदी खोचून बसवणे या प्रक्रियेला आम्ही काय म्हणतोय बघा, रूट स्टॉक म्हटलंय. खुंटाची खाच जी असते ना, त्या खाचेमध्ये चांगलं झाड त्याची फांदी खोचून बसवायची आणि त्याच्यातून ते वाढते ती फांदी. चाट कलम, डोळा भरणे, गुटी कलम, कलम करणे. 19 नंबरचा प्रश्न आहे. त्याला काय म्हणतो आम्ही? बघा, असं हे झाड आहे, या झाडामध्ये या फांद्या आहे आणि एका ठिकाणी ती खाच करायची आणि त्याच्यामध्ये नवीन फांदी खोचायची, त्याच्यातून जे होतंय तयार त्याला आम्ही कलम करणे असं म्हणतोय. काय? कलम करणे. वैशाली या झुपक्यांनी फळायणाऱ्या वांग्याचा वाण कोणत्या दोन वाणाच्या वांग्याच्या वाणाच्या संकरातून तयार झाला? वैशाली वांगे तुम्ही गावाकडे बघितले असतील. कोणत्या दोन वाणांचा संकर याच्यामध्ये आहे? रुचिरा प्लस पुणे सिलेक्शन, मांजरी गोटा आणि अर्का कुसुमाकर, वैशाली आणि मांजरी गोटा, जांभळी आणि रुचिरा, वैशाली वांग्याचा वाण. 20 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. जे मांजरी गोटा हे वाण आहे आणि अर्का कुसुमाकर हे वाण आहे, त्या दोन्ही वाणाच्या संकरामधून या ठिकाणी वैशाली ही जी फळे येणारं वांग्याचं वाण आहे ते तयार झालेलं आहे. पुढचा प्रश्न आहे की वेतन, भाडे, व्याज आणि नफा ही ठरवण्याची जी अभ्यास पद्धतीला अर्थशास्त्रामध्ये काय म्हणतो आपण, आणि आपण अर्थशास्त्रातही बघितलेले जीकेच्या अंतर्गत उपभोग, उत्पादन, वितरण, विनिमय, कोणता विभाग या ठिकाणी हे सगळं ठरवतोय. 21 नंबरचा प्रश्न आहे, जो डिस्ट्रीब्युशन विभाग आहे ना, वितरण, त्याच्यामध्ये हे सगळं ठरवल्या जातं. वितरण विभाग, डिस्ट्रीब्युशन विभाग या ठिकाणी महत्वाचा आहे. मोसंबीवरील डिंक्या हा रोग कशामुळे होतो? बघा, डिंक्या नावाचा रोग आहे मोसंबीवरचा, कशामुळे होतोय? विषाणू, जीवाणू, बुरशी यापैकी नाही. 22 नंबरचा प्रश्न आहे, मोसंबीवरचा जो डिंक्या रोग आहे ना, हा बुरशीमुळे होणारा रोग आहे. भारतीय कृषी अनुसंधान परिषद म्हणतो आपण त्याला, ICAR आपण म्हणतोय, ही स्थापन कधी झाली? अत्यंत महत्वाची कृषी विषयक संस्था आहे भारतीय कृषी अनुसंधान परिषद. बघा, 1929, 1934, 1937, 1947. 23 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. 1929 ला या ICAR नावाच्या संस्थेची स्थापना झाली आहे. खालीलपैकी कोणत्या गटातील सर्व मासे हे सागरी मासे आहेत? बघा, सर्वच्या सगळे मासे हे सागरी मासे आहेत. सुरमई, बोंबील, रावस, आंबळ्या, पापलेट, रावस, सुरमई, हलवा, पापलेट, सुरमई, बोंबील, चालट, वागळी, पापलेट, सुरमई, म्हसळ्या. बघा, 24 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर देता आलं पाहिजे. सागरी मासे सगळेचे सगळे कोणते सागरी आहेत त्याच्यात? आणि जिथे बोंबील आहे ना, हा बोंबील काही सागरी माशांमध्ये येत नाही, आधी हे कट करा. पापलेट येतो, सुरमई सुद्धा येतो, हे दोन तर सागरी मासेचा आहे. याच्यानंतर इथे रावस सुद्धा सागरी मासा आहे, हलवा सुद्धा सागरी मासा आहे. हे वागळे आणि म्हसळ्या नाही आहेत सागरी माशांमध्ये, हे माहित असलं पाहिजे. राष्ट्रीय दुग्ध विकास मंडळाने दुधाच्या दराविषयी सुचवलेली 2 ॲक्सिस पद्धत कशावर आधारित आहे? बघा, 2 ॲक्सिस पद्धत तुम्हाला विचारली. राष्ट्रीय दुग्ध विकास मंडळाची दुधाच्या दराविषयीची पद्धत आहे SNF आणि टिल्स, फॅट्स आणि SNF fats, fats आणि प्रथिन, फॅट्स आणि लॅक्टोज.
25 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. टू ॲक्सिस पद्धत जी आहे ती कशावर आधारित आहे? फॅट्स आणि NSF fats यावर आधारित असलेली ही टू ॲक्सिस पद्धत आहे. मासळी पूड ही सहसा कोंबड्याच्या खाद्यात वापरली जाते असं पहिलं विधान आहे. बघा, मासळीची पूड कोंबड्याच्या खाद्यामध्ये, मासळी पूड ही प्राणीजन्य पदार्थांनी समृद्ध असते असं म्हटलेलं आहे. दोन्ही विधानं बरोबर आहे. दुसरं एकचं कारण आहे. विधान एक बरोबर आहे, दोन चुकीचं आहे. एक बरोबर आहे, विधान दोन हे एकचं कारण नाही, एक चुकीचं आहे. बघा आता दोन प्रश्न, दोन विधानं तुमच्या समोर दिले आहेत. 26 नंबरचा प्रश्न आहे. मासळी पूड ही कोंबड्याच्या खाद्यामध्ये वापरली जाते का? पहिले विधान बरोबर आहे. आणि मासळी पूड ही प्राणीजन्य पदार्थांनी समृद्ध असते तर यस, ती वापरली जाते आणि दोन्ही बरोबर आहे आणि दोन हे याचं कारण आहे. ती प्रथिनांनी समृद्ध आहे म्हणून वापरली जाते. उत्तर एक आलं पाहिजे. भात शेतीमध्ये संवर्धित केल्या जाणाऱ्या माशांची नावं खाली दिली आहेत, त्यातील विसंगत कोणतं? बघा, भात शेतीमध्ये वापरले जाणारी मासे कार्प, सायप्रिनस, सुरमई आणि मागूर. कोणता मासा येत नाही या भात शेतीमध्ये? 27 नंबरचा प्रश्न आहे. कार्प येतो, सायप्रिनस येतो, मागूर येतो, सुरमई नाही येत. खालीलपैकी कोणत्या पर्यायामध्ये गायींचा त्यांच्या वितातील सरासरी दूध उत्पादनानुसार सुयोग्य चढता क्रम दिलेला आहे? बघा, इंटरेस्टिंग आहे. वितातील सरासरी दूध उत्पादन सुयोग्य चढता क्रम गायी संदर्भात लाल Sindhi, Deoni, Holstein Friesian, Jersey, Jersey, Deoni, लाल सिंधी, होलस्टीन फ्रिजियन. सरासरी दूध उत्पादन चढता क्रम, सगळ्यात जास्त दूध देणारी सगळ्यात शेवटी लागेल. 28 नंबरचा प्रश्न आहे. सगळ्यात आधी जर्सीपेक्षा होलस्टीन फ्रिजियन जास्त दूध देते हे लक्षात घ्या आणि मग जर्सी त्याच्या खालोखाली, देवणी सगळ्यात कमी, नंतर लाल सिंधी, नंतर जर्सी आणि नंतर होलस्टीन फ्रिजियन. 28 उत्तर सी आला पाहिजे. पाणलोट क्षेत्र व्यवस्थापनामध्ये मातीचे बांध, खस गवताचे बांध, सुबाबळीचे बांध यांचा उत्कृष्टतेनुसार उतरता क्रम कोणत्या गटात दिलाय? बघा, मातीचे बांध, खस गवताचे बांध आणि सुबाबळीचे बांध, उतरता क्रम विचारलाय. 29 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बघा, उतरता क्रम, उत्तर द्यायचंय. आता इथे उत्कृष्टता म्हटलेलं आहे. सगळ्यात चांगला बांध कोणता? तर खस गवताचा बांध हा याच्यामध्ये सगळ्यात चांगला. त्याच्यानंतर सुबाबळीचा बांध 2 नंबरला, मातीचा बांध 3 नंबरला. उतरता क्रम. बहुमजली पीक पद्धत म्हणजे काय? मल्टी स्टोअर्ड पीक पद्धत विचारली तुम्हाला. बहुमजली, बहुमजली इमारतीच्या प्रत्येक मजल्यावर फळझाडं लावायची आहे. एखाद्या शेतामध्ये निरनिराळ्या उंचीची पिकं घ्यायची आहे. एखाद्या शेतामध्ये पसरा आणि उंची असणारी पिकं एकत्रित लावायची आहे. फक्त उंच वाढणारी पिकं लागवड करायची. बहुमजली पीक पद्धत कशाला म्हणतात?
बघा, एखाद्या शेतामध्ये निरनिराळा पसारा असणारी आणि उंची असणारी पिकं एकत्रित लावायची, म्हणजे वेगवेगळी उंची आणि वेगवेगळ्या पद्धतीने वाढणारी पिकं, एक मिक्सिंग त्याच्यामध्ये करायचं आहे. शून्य मशागत, झिरो टिलेज ही संकल्पना 1950 मध्ये पुराण जमिनीच्या पुनरुज्जीवनासाठी पहिल्यांदा वापरली गेली कोणत्या देशामध्ये? बघा, शून्य मशागत 1950 ला ही संकल्पना मांडली गेली कोणत्या देशात? जपान, इंग्लंड, भारत, उत्तर अमेरिका. 31 नंबरचा प्रश्न आहे. उत्तर अमेरिकेमध्ये शून्य मशागत ही पद्धत वापरली गेली. एका विशिष्ट वेळी किंवा विशिष्ट काळामध्ये ग्राहक निरनिराळ्या किमतींना एखादी वस्तू किती प्रमाणात घेऊ शकेल याच्या अनुसूचीला आम्ही काय म्हणतोय? बघा, विशिष्ट वेळ आणि विशिष्ट काळ, त्यावेळी ग्राहकांना परवडणारी जी किंमत आहे तिला आम्ही काय म्हणतोय? ग्राहकाची क्रयशक्ती, त्या वस्तूच्या पुरवठ्याची अनुसूची, मागणी चक्र, त्या वस्तूच्या मागणीची अनुसूची. 32 नंबरचा प्रश्न आहे. त्या किमतींना आम्ही काय म्हणतोय? त्या वस्तूच्या मागणीची अनुसूची असं आपण त्यास म्हणतो. गंगा सफेद 2, गंगा 5, डेक्कन या कोणत्या पिकाच्या संकरित जाती आहेत? बघा, गंगा सफेद 2, गंगा 5 आणि डेक्कन. गहू, ज्वारी, मका, सोयाबीन कशाच्या जाती आहे? तर या मक्याच्या जाती आहेत. गंगा सफेद 2, गंगा 5 आणि डेक्कन. नैसर्गिक शेतीची संकल्पना फुकुओका या जपानी कृषी शास्त्रज्ञाने मांडली व टिंबटिंब पिकाच्या बाबतीत यशस्वीरित्या अंमलात आणली. बघा, नैसर्गिक शेतीची संकल्पना फुकुओका नावाचा जपानी कृषी शास्त्रज्ञ मांडतोय कशाच्या बाबतीमध्ये? बार्ली, गहू, भात, सूर्यफूल. 34 नंबरचा प्रश्न आहे आणि भाताच्या बाबतीमध्ये ही संकल्पना मांडलेली आहे. बिन बियांच्या द्राक्षांना जिब्रेलिक ऍसिडच्या द्रावणामध्ये बुडवतात, कारण काय? बघा, जिब्रेलिक ऍसिडचं द्रावण नेमकं काय करतंय बिन बियाच्या द्राक्षांच्या बाबतीत? फळाची गळती रोखतंय, द्राक्ष मण्यांची वाढ चांगली याच्यामुळे होते, संजीवक आहे ते, त्यामुळे उत्पादन वाढतंय, द्राक्षावर पडणारे रोग त्याला प्रतिबंध होतोय. 35 नंबरचा प्रश्न आहे. जिब्रेलिक ऍसिडच्या द्रावणामध्ये जर बिन बियांचे द्राक्ष बुडवले तर काय होतंय? तर द्राक्षाची जी मणी आहेत ना त्याची वाढ चांगली होते आहे. पिकलेल्या पेरू फळावर प्रक्रिया करून तयार केले जाणारे सर्वाधिक लोकप्रिय उत्पादन कोणते? बघा, पिकलेले पेरू त्यावर प्रोसेस केली जाते आणि त्यापासून एक उत्पादन बनतंय पेरू सरबत, जाम, जेली, लोणचं. आणि सर्वात लोकप्रिय जे होतंय ना पेरूपासून ते आहे जेली. महाराष्ट्रामध्ये कमाल जमीन धारणा मर्यादा कायदा जो आहे एका कुटुंबाला किती जिरायत जमीन ठेवता येईल? जिरायत म्हणजे काय, जिथे विहीर वगैरे नाही असं.
बागायत नाहीये. 11, 21, 31, 41 हेक्टर मध्ये दिलाय. 2.5 एकरचा एक हेक्टर होतो. 37 नंबरचा प्रश्न आहे. 21 हेक्टर म्हणजे जवळपास 45-50 एकर पर्यंत जमीन, 50 एकर त्या ठिकाणी ठेवता येईल. 1997 मध्ये अमेरिकेतील मॉन्सॅन्टो या बियाणे कंपनीने शोधून काढलेल्या टर्मिनेटर जीनची संकल्पना कोणती? बघा, टर्मिनेटर जीन काय आहे? मॉन्सॅन्टो नावाची कंपनी आहे अमेरिकेमधली. हा जनुक म्हणजे जनुक मालिकेतला शेवटचा जनुक आहे. हा कीड प्रतिबंधक आहे. यामुळे बियाण्याची उगवण शक्ती एका पिढीपुरती मर्यादित राहते. याचा उपयोग संकरित वाण निर्मितीसाठी होतो. बघा, 38 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. या जनुकामुळे त्या बियाण्याची जी उगवण शक्ती आहे एका पिढीपुरतीच मर्यादित राहते. टर्मिनेटर जीन असे याला म्हटलं गेलं आहे. Terminator gene. पुढील कोणत्या द्रव्यामुळे कांद्यामध्ये तिखटपणा येतोय? बघा, कांदा तिखट का लागतोय? किंवा कांद्यामुळे आपण बघतो डोळ्याला तिखट लागतंय. Allyl propyl disulphide, diallyl disulphide, anthocyanin, carotenoid. बघा, द्रव्यामुळे, कोणत्या द्रव्यामुळे कांद्यात द्रव्य म्हणावं लागेल तिखटपणा येतोय? आणि हा प्रश्न अनेक वेळा आलाय. आलिल प्रॉपिल डायसल्फाइड असं आपण याला म्हणतो. पुढे तारा हे पीक कोणत्या उपयोगासाठी घेतले जातं? तारा, सन हेम्प असं आपण याला म्हणूया. वाक निर्मिती, तेल काढणं, जनावरांना खुराक आणि हिरवळीचं खत. तारा हे पीक आहे कशासाठी घेतलं जातं? तर हिरवळीच्या खतासाठी घेतलं जातं. मी तुम्हाला एक 10 नंबरच्या प्रश्नाचं उत्तर विचारलं होतं. 10चं उत्तर हे आहे. एकदा तुम्ही सेशनमध्ये जाऊन बघू शकतात. ग्रामसेवक भरती आहे, विजेता बॅच आहे, तुम्हाला जॉईन करता येईल abhyas katta ऍप्लिकेशनवर. हे लेक्चर आवडत असतील तर नक्की लाईक करत चला, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. थांबूया, धन्यवाद.